पांडुरंग पांडुरंग.
तुकाराम बुवा,
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
शिवाजी महाराजांकडनं आलोया. तुमच्या घरच्यांसाठनं दागिनं, कापड आणि लय काय काय घेऊन आलोया.
विठ्ठल विठ्ठल. अहो, या धनधान्याचा लोभ नाही आम्हाला.
बुवा, काय हे?
हवा असं काय करताय? अहो फकस्त तुमच्या बायका पोरांसाठी नाही, तुमच्यासाठी बी लय काय काय धाडलंय.
हा,
बर, काय काय धाडलंय?
हे बघा, ह्या चांदीच्या मुठी असलेल्या दोन दिवट्या, हे रेशमी छत्र आणि तो पहा, तो सजवलेला घोडा खास तुमच्या करता.
पांडुरंग पांडुरंग माऊली.
अहो हे तर सारं पांडुरंगानं आधीच धाडलंय केव्हाच. हो, रात्रंदिवस तिन्ही त्रिकाळ जळणारे दोन पलिते चंद्र सूर्य केव्हापासून धाडले. हे अख्खं आभाळाचं छत्र आमच्या माथ्यावर धरलंय विठ्ठला. आणि हे दोन भक्कम पाय दिलेत की जाये करण्यासाठी. दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात नव्हे, मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव. शिवबाराजे दयाळू आहेत, त्यांना सांगा व्रती असावं, मनामध्ये नामस्मरण ठेवावं, हरिस्मरणामध्ये लीन व्हावं. या धनाचा आम्हाला लोभ नाही आणि आम्हाला आनंद होणार नाही, पण शिवबांच्या हरिस्मरणानं मात्र आम्ही समाधान पाहू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा सांगावा धाडा शिवबा राजांना. अरे राजे,
महाराज,
रामकृष्ण हरी राम
महाराज मिळाला. आपला सांगावा आम्हाला मिळाला महाराज. आम्ही कसले राजे, केवळ नाममात्र. पण आता नाही, आता आम्ही आपले शिष्य आणि हरीचे दास झालो आहोत.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
महाराज, आमच्या डोळ्यात आपण वैराग्याचं अंजन घातलं, नरजन्माच्या सार्थक्याचा मार्ग दाखवलात महाराज. बाजी सर्जेराव, मोरोपंत,
जी राज. जी राजे.
तुम्ही परत जा. आता आम्ही तुकोबा रायांच्या पायीचे दास झालो आहोत.
हव राज, पर आम्ही आऊसाहेबासनी काय सांगायचं?
विठ्ठल
आऊसाहेब, आऊसाहेबांना सांगा, आपल्या शिवबानं स्वतःला ओळखलं. दगडा मातीच्या किल्ल्यातील शत्रूंना जिंकण्याऐवजी मनुष्यात्म्याला छळणाऱ्या मोह माया आधी खऱ्या शत्रूंना जिंकण्यात शिवबा गुंतला आहे म्हणावं.
पण राजे,
राज,
मोरोपंत, आता ऐका आमचं. आता तुकाराम बुवा जातील तिथेच आम्ही जाऊ. जसं ते वागायला सांगतील तसे आम्ही वागू. त्यांच्या सावलीत आमचे जीवन कंठू, त्यांचे कीर्तन ऐकत आमचे जीवन व्यतीत करू. तुकाराम बुवा, आता आपणच गुरु आहात आमचे. आम्हाला ज्ञानाचा मार्ग दाखवा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. शिवबाराजे, आता आम्ही जे सांगतोय ते नीट ध्यान देऊन ऐका बरं.
राजसत्ता प्राप्त केल्यानंतर प्रजेचं पालन करणं हे तो राजियांचं प्रथम कर्तव्य. हे कर्तव्य करत असताना आपण वैराग्याच्या मार्गापासून दूर होतोय असा मनी भाव येऊ लागला तर एक सोपा उपाय सांगतो माऊली. कर्तव्य करत असताना मनामध्ये निरंतर ईश्वराचा वास राहावा. त्रिकालापर्यंत आपले नाव इतिहासावर कोरले जाईल शिवराजे.
पण महाराज, क्षत्रियत्वाचं पालन करायचं असेल तर आम्हाला हिंसा करावी लागेल. एकीकडे आपण म्हणता लोकांवर दया दाखवा, श्रीहरीची करुणा अंतःकरणात बाळगा. मग महाराज, तलवार न उपसता आम्ही क्षात्र धर्माचे पालन करावे कसे?
दया तोची भाव भूतांचे पालन आणिक निर्दालन कंटकांचे. शिवराजे, प्रजेचं संरक्षण करताना, पालन करताना सर्वस्व झोकून देऊन करावं, सर्वस्वाचा त्याग करावा. पण त्याच वेळी जो आपल्या प्रजेला नाडतो, पीडा देतो, कष्ट देतो, दुःख देतो, अशा दुष्टांचं निर्दालन करताना कोणताही मुलाहिजा न ठेवता त्यांचा समूळ नायनाट करावा, तरच परम क्षत्रियास प्राप्त व्हाल.
आहाहाहा. महाराज, आज आपण केलेल्या उपदेशानं आम्हाला आमच्या खऱ्या कर्तव्याची जाणीव झाली.
पांडुरंग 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 पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग
विठ्ठल. या राजे या.
विठ्ठल विठ्ठल
पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
ओ कान बिन फुटलं का काय तुमचं?
राम. अवले तू असो आहे. राम कृष्ण हरी.
आई मंगळाई, लई लई भूक लागली असेल ना हो तुम्हाला.
अवले, तुला कसं ठाव झाला आम्ही इथे नदीकाठी बसलोय म्हणून?
बुवा, तुम्ही फुकाचा अभिमान नका धरू. तुम्हाला काय वाटलं, फक्त तुमच्याशीच देव बोलत्यात होय? हो, माझ्याशी बी बोलत्यात. जंगलातली डोंगरातली झाडं पानं फुलं समधी गोष्टी करत्यात. हा, आणि तुम्ही इथं आहेत ना, हे बी मला काटानं रुतला होता ना, त्यांनी सांगितलंय.
वा वा, धन्य आहेस तू अवले, खरंच धन्य आहेस. मी म्हणतो ना, विठुराया माझ्यापेक्षाही तुझ्याकडून घोर साधना करून घेतोय, त्यामुळं तू विठ्ठलाला घातलेल्या शिव्याही नामस्मरणातच जमा होत असतील.
अगं पांडुरंगानं काही चमत्कार दावावा म्हणून आम्ही आमच्या अभंगांच्या वया या इंद्रायणीत बुडवून हट्टाने इथं 13 दिवस झाले बसून होत, आम्हाला काही चमत्कार दिसत नाही. आणि तुला तर विठुराया ठाई ठाई दर्शन देतोय. माऊली तू धन्य आहेस बाई, तू धन्य आहेस, तू धन्य आहेस. राम कृष्ण.
हे काय करताय पुरी? माझ्या काय पाया पडता होय तुम्ही? तुम्ही आता काय म्हणले? हा, अभंग पाण्यात बुडवलेत का केलं असं? हा? कुणी करायला सांगितलं असं? गावातले 4-2 पुरोहित कुचाळक्या करत्यात म्हणून म्हणून असं केलं होय? अहो, लोकांच्या शिव्या काय नव्या आहेत का तुम्हाला? घरात माझी बत्तीशी चालूच असते की. हा, तुमच्या त्या इट्याला रकमेला शिव्यांची लाखोली वाहिली मी, पर कधी उलट शब्द केला नाही तुम्ही. आज गावातली 4-2 कुत्री भुकली म्हणून तुम्हीच कागदावर उतरवलेली देवानी पाण्यात बुडवलीत. बुवा, आज खरा राग राग होतोय माझा. अहो, लोकांना माणूस करणारा शहाणपण होत ते. नाचून गाऊन लोकांच्या डोसक्यात शिरत होत, ते फेकलं तुम्ही इथं इंद्रायणीत.
माऊली.
इंद्रायणे, हा भवाने, तुम्ही घेऊन टाकलं काय लोक ज्ञान? यांना कळत नाही, पण तू बघत होतीस ना वा? गावातले अडाणी शेतकरी कुणबी बारा बलूत शानी होते ते बघवलं नाही माहित तुला. वा वा, ही गाथा बुडवून ना तुम्ही माझ्या काळजाचा तुकडा तोडलाय. अहो, काय केलं हे? ए बाई, ए, इंद्रायणे, हा? ए बाई, तुला तुला काय उपयोग आहे या अभंगांचा? परत दे ग बाई. हा, या खुळीने जीव ओतलाय त्या कागदांवर. हा, ती कागद अशी भिजू नकोस बाई, परत दे आम्हाला. अगं त्या अभंगांपायी लई उपास अन तपास, लई वनवास सोसलाय बघ. राम राम पतूर जास्त सोचलंय. असं करू नकोस गं बाई. ते अभंग परत दे, परत दे. हे बघ, जो काय राग लोभ आहे ना तो माझ्यावर. हा म्या बोल लावले तुला, पण तू माझं ऐकलंस ना, हा तर या अभंगाच्या शब्दानं, त्या शब्दांच्या स्पर्शानं ते म्हणते अमृत होईल बघ तुझा. हा. हे बाई, हे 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 हे, दे ग बाई अभंग दे आमचे, दे दे.
आवले, आवले,
सोडा हात! हात सोडा तुम्ही. तुम्ही बसा इथं टाळकुटीत. हे जाते घरला आणि ठेवते त्या इट्याला पाण्यात.
आवले, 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 अगं ऐक तरी आवले.